Hi guys, नमस्ते. मी आहे Dimpal sonar. हा माझा 1st vlog आहे. खूप टायमापासून मी असा विचार केलेला की मला Vlog बनवायचा आहे, माझी एक यूट्यूबवरती नवीन ऑडियन्स तयार करायची, नवीन Family तयार करायची आहे यूट्यूबवरती. सो खूप टायमापासून चालू होता विचार, बट एक कॉन्फिडन्स म्हणा किंवा एक होतं की जमेल की नाही जमणार, कसं करायचं काय करायचं, सगळं खूप साऱ्या गोष्टी होत्या. सो म्हणून मी ते स्किप केलं. बट आता फायनली मी विचार केला आहे की मला Vlog बनवायचे, शॉर्ट्स बनवायचे आणि यूट्यूबवरती सगळं अपलोड करायचं आहे. मला तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं आहे, इन शॉर्ट असं म्हणायला गेलं तर. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत जाणार आहे. मी दिवसभर ॲक्च्युली मी ऑफिसला जाते, दिवसभर मी ऑफिसमध्ये असल्यामुळे ना मला तिथे Vlog काढणं अलाउड नाही आहे. सो जसा मला वेळ भेटेल मी तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचा प्रयत्न करेल. जे पण असेल ते मी तुम्हाला नक्कीच कळवेल. हा माझा 1st vlog आहे. सो विचार केला आहे की आज तुम्हाला काहीतरी स्पेशल डिश बनवून दाखवायचा. आता मी फ्रेश व्हायला जाते, चेंज वगैरे करून भेटूयात. बघूया आज मम्मी काय बनवते जेवण. सो काहीतरी special. So see you.
A few moments later.
So मी आता आली आहे, फ्रेश वगैरे झाली आणि थोडंसं चाय, थोडीशी चाय पिली आणि बिस्किट खाल्लं. स्पेशल बनणार आहे आमच्या घरी, ते म्हणजे चिकन. सो आम्ही दोन तीन प्रकारचे चिकन बनवतो, जसं की ग्रीन झालं, एक ग्रेव्हीवालं झालं, एक फक्त कांदा आणि टमॅटो फक्त कापून टाकतो ना नॉर्मल आपलं, तसं मसाला वगैरे वाटून वगैरे असं काही करत नाही. चला आपण बघूया ते कसं बनतं, काय बनतं, सगळे पुन्हा तुम्हाला प्रॉपर जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन माझ्या मम्मीसोबत. माझी मम्मी बनवते, मी आपला 1st vlog मला बनवायचा आहे. मी विचार केलेला की हां काहीतरी छान बनवायचं आहे माझ्या मम्मी पप्पांसोबत. पप्पा तर सध्या बाहेर गेलेले, बघू कधी येत आहे. चला बनवूया. तिकडे मम्मी आता कांदे कापते, म्हणजे ऑलमोस्ट आता होत आलेलं आहे. आता मम्मी अजून काय टमाटर आपल्याला हवे?
नाही, टमाट्याची पेस्ट केली बेटा. आता आपण भाजी करू.
टमाटरची पेस्ट टाकणार.
टमाटा, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट केली.
अच्छा ठीक आहे. आणि चिकन कुठे ठेवलंय?
हे बघा, चिकन ते ठेवलंय.
<laughs> मम्मी आज इतनी इज्जत. गाईज हे चिकन आहे, याच्यामध्ये सगळे आपले घरातले जे मसाले असतात ना, हळद आणि काय मिरची पावडर, दही, मीठ पण टाकलं.
हम्म.
मीठ हे सगळं मम्मीनं ऑलरेडी सगळं लावून ठेवलेलं होतं, कारण की मला यायला आज उशीर झाला. यो मी तुम्हाला दाखवेलच नक्की. बघू आता पुढे काय. बाकी चपाती भात सगळं काय मम्मीचं बनवून झालेलं आहे. जर मी जर लवकर आली असती तर मी तुम्हाला दाखवलं असतं.
सो सकाळी मी तुम्हाला सांगितलेलं आज काय बनणार, सो चिकन बनणार आहे आज आमच्या घरी. आता मम्मीने कुकर ठेवलेला आहे. आम्ही मोस्टली कुकरमध्ये पण बनवतो, कारण की खूप जण आहे ना कढईमध्ये पण चिकन बनवतात, पण ते शिजतं नाही शिजत काय माहिती नाही. पण आम्ही कढईत, माझे पप्पा कढईमध्ये चिकन बनवतात आणि मम्मी मोस्टली ना कुकरमध्ये बनवते ना मम्मा.
ओके ओके.
आम्ही नेक्स्ट टाइम तुम्हाला ना पप्पा कसं चिकन बनवतात ते तुम्हाला दाखवू. आणि आणि आमच्याकडे ग्रीन चिकन पण बनतं. सो ग्रीन चिकन पण आम्ही तुम्हाला दाखवू की कसं बनतं, काय बनतं, काय काय त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स जातात. इन्ग्रेडियंट्स हां समथिंग तेच साहित्य अँड ऑल.
हम्म.
टाका तेल मग पळीने टाक ना तेल, डायरेक्ट असं टाकणार आम्ही. असं अंदाजा वगैरे असं काय नाहीये, जसं जमेल आम्ही तसं टाकतो. सो तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. तेजपत्ता टाकलेला आहे. Then so यात टाकलंय चिकन मसाला.
कांद्याची कांदे फ्राय करायचे.
फक्त तेजपत्ता टाकलायस ना, बाकी अजून काय टाकलं नाही ना.
हं, हे टाकते मी.
आता टाकतोय
अद्रक लसूण टमाटा टमाटा कोथिंबीरची पेस्ट.
अद्रक लसूण आणि अच्छा, हे सगळं काय मम्मीने आधी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. मी फक्त येऊन थोडस काहीतरी ते हात लावायचं म्हणून लावते. याला का आता शिजू द्यायचं, म्हणजे राहू द्यायचं थोडा टाइम.
जरा हां जरा फ्राय होऊ द्या.
किती टाइम, किती वेळ तरी पाच दहा मिनिटं, आणि त्यानंतर मग चिकन टाकायचं.
पाच मिनटं. चिकन टाकायचं. चिकनला चांगलं फ्राय होऊ द्यायचं.
तो आता याच्यामध्ये चिकन जात आहे. सो आता याला आपण फ्राय होऊ देऊया. किती वेळ मम्मी तरी?
दहा पंधरा मिनटं मस्त चांगलं झालं ना, अर्धच चिकन शिजत आलं ना, मस्त चांगलं होतं.
थोड्या वेळाने बघायचं चिकन थोडंसं शिजत आलं की मग जर पाणी हवं असेल तर मग पाणी टाकायचं ना.
हम्म सुक्क.
जर तुम्हाला जर सुक्कं हवं असेल तर मग तुम्ही सुकं पण बनवू शकता. तुमच्या ते डिपेंड आहे पाणी किती टाकायचं किती नाही टाकायचं. सो बघूया रेडी झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते.
Yum yum. डाळ भातासोबत काय टेस्टी लागेल ना?
ओके.
विचारते तुला मी. ओके काय? पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, जेवढं हवंय तेवढं. आता या परत किती, आता परत ठेवायचं याला?
सिटी घ्यायची ना बाहेर.
किती शिटी घ्यायची?
दोन.
ओके, सो दोन शिट्ट्या घेणार, मग नंतर मग रेडी ना?
रेडी.
हा, मग रेडी होणार. सो मग मस्तपैकी खायचं खायचं ना मम्मा.
ओके, कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ? सरप्राईज करा
तुम्हाला कसं वाटला आमचा व्हिडिओ प्लीज आम्हाला सांगा. अजून लाईक करा.
प्लीज, आम्हाला सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs> हे आपण लास्टला बोलूया.
हा,
<laughs> हळूहळू आता आम्हाला होईल सवय.
जिंदगीत चिकन बनवलं पप्पा कशी लपून आले.
छान छान व्हिडिओ तुम्हाला दाखवू फूडचे. <laughs> माझे पप्पा गेले फ्रेश व्हायला, तर व्हिडिओ चालू म्हणून ते बाहेर येत नाहीयेत. <laughs> सो दाखवते मी तुम्हाला रेडी झाल्यावरती. तुटू ठेवायला बाहेर. गाईज, ही आमची डिश तयार आहे. मी तुम्हाला खाऊन सांगते कसं झालंय. चलो खाते है. I think so तिखट असेल मे बी. <laughs> खूपच छान. थोडंसं तिखट झालंय पण आम्हाला चालतं, आमच्या पप्पांना नाही चालत तिखट झालेलं. समेत जेवण झाल्यानंतर तुम्हाला भेटते. मग गाईज, तुम्हाला कसा वाटला मग आमचा Vlog तर प्लीज आम्हाला सांगा, कमेंट करून सांगा, कारण की ही छोटीशी सुरुवात आहे माझी. सो तुमचं सहकार्य असणं खूप गरजेचं आहे. माझी मम्मी कशी वाटली, माझ्या मम्मीने ज्या प्रकारे तुम्हाला सांगितली रेसिपी ती कशी वाटली, आता हळूहळू करू आम्ही सुरुवात. सो प्लीज आम्हाला सांगा कसं वाटलं, काय वाटलं. सो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
करा आणि शेअर करा, लाईक करा.
आणि लाईक करा.
<laughs>
आणि तुम्हाला आमची जोडी कशी वाटली, काय वाटली आम्हाला नक्की कळवा. आम्ही असंच तुम्हाला खूप सारे व्हिडिओज देऊ, फूडचे देऊ या ट्रॅव्हलिंगचे देऊ, जसं आम्हाला जमेल तसं आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करू.
करू.
सो तुम्ही पण आमची एक Family आहात. सो जे पण असेल आमचं काही चुकत असेल तर प्लीज आम्हाला कळवा. Okay, bye, thank you.
Thank you.